आज आपण एकदम जबरदस्त असा उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मिरच्या कापताना आपण त्या हाताने कापल्या तर कधीकधी हाताची आग होते. अशा वेळी आपल्याला अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशव्या घ्यायच्या, एक पिशवी हातात घालायची आणि दुसऱ्या पिशवीमध्ये अशा पद्धतीने आपला चाकू खुपसवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या मिरच्या कापून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मिरच्या कापल्यामुळे हाताला मिरच्या लागत नाही आणि हाताची आगसुद्धा होत नाही. अशा पद्धतीने तुम्ही कितीही मिरच्या कट करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा हातातल्या ज्या बांगड्या असतात ते साबणाने किंवा कशानेही निघत नाही, तर अशा वेळी त्या झटपट कमी मेहनतीत कशा काढायच्या ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हातात आपल्या प्लास्टिकची पिशवी घालायची आहे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप इझिली आपण या बांगड्या काढू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खूप इझिली आपण या बांगड्या काढलेल्या आहे. एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपल्याकडे भात असतो तो शिल्लक राहतो आणि तो शिळा झाल्यामुळे तो कडक बनतो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे. तर अशा पद्धतीने त्यामध्ये पाणी न टाकता तो कसा गरम करायचा ते तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्या पाणी उकळवत ठेवायचं आहे, त्यावरती आपल्याला भाताचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यानंतर वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. भात अगदी नव्यासारखा पाणी न घालता अगदी मऊ होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. बऱ्याचदा आपल्याकडे केळी शिल्लक राहतात आणि ती जर पिकलेली असतील तर ती खूप दिवस कशी टिकवायची ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने पिशवी घ्यायची आहे, ती आरपार घालायची आहे आणि अशा पद्धतीने ही आपल्याला केळी कुठेही लटकून ठेवायची आहे, जेणेकरून हे बरेच दिवस अगदी नव्यासारखी ताजी राहतात आणि आपण हे खूप दिवस स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो. आपल्या घरचे बल्ब असतात ते बऱ्याच दिवसामुळे खूप काळे झाले असतात, तर ते कमी मेहनतीत कसे साफ करायचे ते आपण पाहणार आहोत. तर असे जे डाग पडले असतील तर त्यावरती आपल्याला कोलगेट लावून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरच्या सहाय्याने आपल्याला हे सर्व बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरच्या सहाय्यानेच आपण हे हलक्या हाताने घासून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता जो काळपटपणा आहे तो खूप इझिली असा रिमूव्ह होत आहे. किचनमधले बल्ब बऱ्याचदा खूप घाण होतात, तर तेलकट डागसुद्धा पडतात, तर या ट्रिकने तुम्ही ते सुद्धा अगदी सहज स्वच्छ करू शकता. इथे तुम्ही बघू शकता मी जो बल्ब घेतलेला तो सुरुवातीला किती घाण होता आणि इथे शेवटी तुम्ही बघू शकता हा बल्ब आहे तो अगदी नव्यासारखा चमकत आहे. कोणाला वाटणारही नाही की हा जुना बल्ब आहे. कॉलगेटच्या सहाय्याने तुम्ही अगदी चिवटातले चिवट डाग या बल्बवरचे साफ करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. बऱ्याचदा बेसिंग खूप घाण झालेला असतो, तर तो स्वच्छ करण्यासाठी आपल्याला त्यावरती सुद्धा टूथपेस्ट लावायची आहे आणि कॉलगेटच्या सहाय्याने आपण हे सुद्धा अगदी नव्यासारखे चमकून घेणार आहोत. तर इथे आपण स्क्रबवरती कॉलगेट लावलेला आणि बेसिंग आहे ते आपल्याला छान चारी बाजूनी स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सिंक थोडंसं खराब झालेलं आहे आणि आपण हा कॉलगेटच्या सहाय्याने अगदी नव्यासारखा चमकवलेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा ही ट्रिक आहे ती खूप युजफुल ठरेल. इथे तुम्ही बघू शकता सिंक आहे तो अगदी नव्यासारखा क्लीन झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे सुद्धा पार्टी वगैरे असेल आणि तुम्हाला कलरफुल अशी लाईट हवी असेल तर तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. आपल्याला फुगा घ्यायचा आहे तो अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. वरचा भाग आहे तो फेकून न देता आपण त्याचा रबरसारखा वापर करू शकतो आणि जो हा भाग आहे तो आपण आता बल्बला लावून घेणार आहोत. तर हा भाग आहे तो आपल्याला उलटा करून बल्बला लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण तो बल्बला लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा बल्ब आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आणि अगदी तुम्हाला कलरफुल अशी लाईट मिळेल. तर आता हा बल्ब आपण इथे लावलेला आहे आणि आता आपण स्विच ऑन करूया. तर इथे तुम्ही बघू शकता स्विच ऑन केल्यानंतर खूप छान असा आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही कोणत्याही कलरची लाईट इथे ट्राय करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. आजच्या टिप्स युजफुल वाटल्या असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.